आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. तांबवे तालुका वाळवा या गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर या ठिकाणी 15 ऑगस्टच्या दिवशी लोकवर्गणीतून 3 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्याचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, महेश पाटील RTO, sarpanch Subhash Kharade, उपसरपंच पवन मोरे, सदस्य आनंदराव गावडे, डॉक्टर संदीप निकम, संभाजी पाटील आबा, सुरेश चव्हाण, अवधूत पाटील, गिरीश जाधव, देवराज पाटील, पांडुरंग पाटील, स्वप्नील पाटील, दीपक भंडारे, कपिला पाटील, मनीषा पाटील, सविता फसाले, वैशाली जाधव, स्वाती पाटील, दीपाली शेळके, सुवर्णा सुतार, अतुल जाधव, संताजी कोळी पोलीस पाटील, ग्रामसेवक कांबळे, तलाठी मोरे, केशवराव विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व गावातील सर्व नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले. गावातील सुरेश चव्हाण यांनी सदरचे CCTV कॅमेरे बसवण्यात बहुमोल योगदान दिले. यावेळी गावातील सर्व नेते मंडळी, उद्योजक, दुकानदार, दूध संस्था प्रमुख, शासकीय अधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सदस्य, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावातील सर्व गणेश व दुर्गामाता मंडळ प्रतिनिधी उपस्थित होते. CCTV बसवल्यामुळे ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त होत होता.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.